न्यायालयात आपलंच काम असलं की आपण त्याच्यामध्ये रस घ्यायचा असं नसतं. इतर वकील येऊन एक काही चांगलं काम करत असतात, काही निष्णात वकील परगावून येऊन तिथे केस चालवत असतात, तर तेव्हा आपण ते ऐकलं पाहिजे आणि त्या निरीक्षणातून शिकलं पाहिजे की आपण ह्यांच्या ह्यांच्यासारख्या कुठल्या गोष्टी उचलून आपली वकिली आणखीन वृद्धिंगत करू शकतो. तर गोपाळराव लिमये या Advocate यांनी घेतलेल्या बदनामी केसमधील फिर्यादीच्या साक्षीदाराच्या उलट तपासणीची हकीकत तुम्हाला सांगतो. तेव्हाचे विरोधी पक्षनेते दत्ता पाटील यांनी पेण किंवा अलिबागच्या एका साप्ताहिकाविरुद्ध अलिबाग कोर्टात बदनामी केली म्हणून केस लावली होती. बदनामी ही प्रतिष्ठित नामदार अशा त्रयस्थ इस्माच्या दृष्टीनेही झाली आहे असे सिद्ध व्हावे लागते. फिर्यादी पक्षाकडून एक गावकरी साक्षीदाराच्या पिंजऱ्यात उभा होता. त्याने त्याला पढवल्याप्रमाणे त्या साप्ताहिकातला मजकूर वाचल्यावर एकदम दत्ता पाटील यांची प्रतिमा आपल्या मनातून किती आणि कशी उतरली वगैरे कथन केले. साप्ताहिकाकडून मुंबईहून श्री गोपाळराव लिमये नावाचे ज्येष्ठ वकील येत असत. त्यांना मी नव्याने वकिली सुरू केली आहे हे नानांकडून समजले होते. ते म्हणाले, हे बघ, कोर्टात तू इथे माझ्या शेजारी बस, ही फाईल आहे, यात कागद तारीखवार लावलेले आहेत. मी या साक्षीदाराला ज्याबद्दल प्रश्न विचारेल त्याप्रमाणे कागद तुम्हाला काढून दे. उलट तपासणी सुरू झाली. गोपाळराव यांनी एका अन्य अन्य साप्ताहिकाचा उल्लेख केला आणि तो अंक साक्षीदाराला दाखवला. ते म्हणाले, बघा, तुम्हाला वाचता येते असे म्हणालात, त्यामुळे ही बातमी वाचून दाखवता का? त्या पेपरात साक्षीदार ज्या गावात राहत होता तिथल्या सुमारे शे दीडशे लोकांचा प्रतिष्ठित म्हणून सत्कार केल्याची बातमी त्या सन्माननीय लोकांच्या नावानिशी वार यादी सकट छापलेली होती. गोपाळरावांनी विचारले, बघा, तुमचे हे गाव फार तर दोन अडीचशे लोकवस्तीचे आहे असे म्हटले तर बरोबर आहे का? साक्षीदार हो म्हणाला. म्हणजे गावातील बहुतेक सगळ्याच लोकांचा या प्रतिष्ठितांच्या यादीत समावेश आहे. साक्षीदार पुन्हा हो म्हणाला. गोपाळराव हे असले प्रश्न का विचारत असावेत याचा विचार मी करत होतो. तेवढ्यात गोपाळरावांनी यॉर्कर टाकला. त्यांनी साक्षीदाराला विचारले, बघा, या प्रतिष्ठितांच्या यादीत तुमचे नाव नाही. साक्षीदार हो म्हणताच गोपाळराव थांबले. उलट तपासणी तिथेच थांबली. कोर्टासह उपस्थितांना स्पष्टपणे समजले की इतके प्रतिष्ठित लोक त्या गावात उपलब्ध असताना हा कुठला ऐरागैरा इसम साक्षीदार म्हणून आणला गेलाय. ती केस नंतर फिर्यादीने काढून घेतली म्हणे.
गोपाळराव, नाना लिमये या वकिलांची अशी खासियत होती की ते कधीही साक्षीदाराच्या अंगावर जात नसत. इतक्या शांतपणे प्रश्न विचारत की साक्षीदाराला ते आपले मित्र, हितचिंतकच वाटावेत. माधवराव जोशींची वेगळी स्टाईल होती. भव्य शरीरयष्टी, खर्जातला आवाज, चष्म्यातून रोखून पाहणारे मोठे डोळे, पान खाऊन लाल झालेली जीभ. साक्षीदार अर्धा त्यांच्या व्यक्तिमत्वानेच दडपून जात असे. नाना आणि रामभाऊ यांचे वडील तात्यासाहेब लिमये यांना मी बघितलेले नाही, पण जंटलमन, अभ्यासू वकील म्हणून त्यांचाही खूप मोठा नाव लौकिक होता. एकदा मी आणि माझे मित्र Advocate वसंतराव नामजोशी माधवराव जोशी साहेबांकडे गेलो. कोणत्या तरी प्रतिष्ठित उद्योगपतीवर कोर्टाने वॉरंट काढले होते. आमचा प्रश्न होता, जामीन देण्यासाठी आरोपीने कोर्टात समक्ष हजेरी लावल्याशिवाय जामीन करता येईल का? माधवराव चष्म्यातून भेदक नजरेने आमच्याकडे बघत गुरगुरले, Is he a president of India? तुमचा पक्षकार म्हणजे काय राष्ट्रपती आहे काय? ते काही नाही, त्यांना कोर्टात समक्ष हजर राहावेच लागेल. अशा मोठमोठ्या वकिलांना काम करताना बघणे, ऐकणे यातूनही मोठे शिक्षण मिळत असे. आमच्यासारख्या नवख्या वकिलांना कोणतीही कायदेशीर समस्या समजावून सांगायला हे ज्येष्ठ वकील कधीही आणि आनंदाने उपलब्ध असत, नीट मार्गदर्शन करत. खालापूर कोर्टात वकिलांची संख्या भरपूर आणि कामकाज मात्र तितकेसे नव्हते. कधी कधी नव्याने वकिली करायला आलेले तरुण मित्र मलाही काही माहिती, कायद्यातील तरतुदी या बाबतीत विचारत असत. माझ्या अल्पबुद्धीनुसार मी मोकळ्या मनाने त्यांना सर्व सांगत असे. यावर एक ज्येष्ठ वकील म्हणत, कशाला त्यांना सर्व सविस्तर सांगत बसता? मी त्यांना सांगितले, ऐकणारा हुशार, अभ्यासू, चौकस असेल तर मी सांगितले नाही तरी तो ती माहिती शोधून काढणारच आहे, ते ज्ञान मिळवणारच आहे. मग त्याचा वेळ वाचला तर काय हरकत आहे? आणि इतरांना सांगितले काय आणि नाही सांगितले काय, त्याने काय फरक पडणार आहे? आजही वकील मित्र त्यांना काही अडचण किंवा समस्या असली तर त्याबद्दल मला निसंकोचपणे सांगतात, त्याबद्दल माझे मतही विचारतात. अशीच एक अलिबाग येथील श्री एम बी कुंटे वकील यांनी बँकेच्या दाव्यात केलेल्या एका हजरजबाबी युक्तिवादाची गोष्ट सांगतो. अलिबाग कोर्टात एका बँकेचा वसुलीचा दावा सुरू होता. बँकेतर्फे वकील होते श्री एम बी कुंटे आणि कर्जदाराकडून वकील होते श्री माधवराव जोशी. बँकेच्या अधिकाऱ्यांनी कर्ज वसुलीविषयक कागदपत्रात काही चुका किंवा हयगय केलेली आहे असा काहीतरी मुद्दा होता. माधवराव म्हणाले, बँका या नागरिकांच्या पैशावर चालत असतात, त्यामुळे नागरिकांच्या पैशाच्या बाबतीत हेळ हेळसांड करणाऱ्या या बँक अधिकारी यांना जरब बसावी, धडा मिळावा म्हणून बँकेचा हा दावा फेटाळून लावला पाहिजे.
यावर कुंटे वकील यांनी माधवरावांचा युक्तिवाद त्यांच्यावरच उलटवला. ते म्हणाले, मी सुद्धा न्यायालयाला माननीय न्यायालयाला हेच सांगतोय, वसूल करून मागितलेला पैसा हा नागरिकांचा आहे. बँकेच्या अधिकाऱ्यांना धडा शिकवताना नागरिकांचा पैसा बुडता कामा नये. त्यामुळे बँक अधिकारी यांनी केलेल्या चुकांची शिक्षा बँकेच्या ठेवीदार नागरिकांना देणे न्यायाचे होणार नाही. वकिली व्यवसायात हजरजबाबीपणाने विरुद्ध बाजूला त्यांच्याच शब्दात अडकवण्याचे कौशल्य कसे आत्मसात करावे लागते त्याचे हे उदाहरण आहे. माधवराव जोशी वकील एकदा खालापूर कोर्टात लोक न्यायालयात पंच म्हणून आले होते. माझ्या पक्षकार बाई जरा विक्षिप्तच म्हटल्या पाहिजेत. त्यांनी एक मिळकत विकसनार्थ दिली होती. त्या कामी विकसकाने विकसनार्थ पूर्वतयारीवर सज्जड रक्कम खर्च केली आहे, ती रक्कम दिल्यासच विकसन करार सोडून देण्याची तयारी दाखवली. मी पंचांना पटवून देत होतो की इतकी मोठी रक्कम या कामासाठी लागलेली नाही, तसा काही हिशोबही विकसकाने सादर केलेला नाही. या बाबतीत आम्ही फार फार तर पाच हजार रुपये देऊ. विकसक म्हणाला, नाही कसे, ऐंशी हजार देऊ असे तुमचे पक्षकारच म्हणाले होते. यावर त्या विक्षिप्त बाई आकारणमध्ये पडून म्हणाल्या, नाही नाही, फक्त एकोणसाठ हजार ठरले होते. मी कपाळावर हात मारून घेतला. पंचांनी तब्बल एकोणसाठ हजार देऊन वाद मिटवावा असा निर्णय जाहीर केला. मग माधवराव माझ्याकडे मिश्किलपणे हसत पाहून म्हणाले, you have a tough client. मी त्यांना म्हणालो, माधवराव, तुम्हाला जिल्ह्याला बसून कोणाचे वकीलपत्र घ्यायचे कोणाचे नाही हे निवडण्याचे स्वातंत्र्य आहे. इकडे तालुक्याला येईल त्याचे काम घ्यावे लागते. त्याने हसून माझ्या या म्हणण्याला दाद दिली. तेलंगबाईंच्या विरुद्ध एक स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा मी चालवला, म्हणजे त्यांच्या बाजूनी चालवला, त्यांच्या विरुद्ध दाखल झालेला दावा मी चालवला. माझ्या एका पक्षकारबाईंनी त्यांची एक सदनिक त्यांची एक सदनिका विकत देण्याचा करार केला होता. त्या कराराप्रमाणे सदनिकेचे खरेदी खत करून मिळावे आणि ठरलेल्या मोबदला रकमेपेक्षा जास्त दिली गेलेली रक्कमही परत मिळावी असा तो दावा होता. वादीकर्ता वकील होते श्री माधवराव जोशी. दाव्याला उत्तर देताना या वाढीव झालेल्या पेमेंटबद्दल आमचा प्रतिवाद होता की करारात नमूद मोबदला रक्कम नंतर वाढवण्यात आली आणि म्हणून जास्तीचे पेमेंट दिलेले आहे. वादी म्हणतो तशी ठरल्यापेक्षाही जास्तीची रक्कम दिली गेलेली नाही, उलट आम्हालाच आणखीन रक्कम वादीकडून येणार आहे. माधवराव मला गमतीने म्हणाले, you don't have a case. मग त्यांनी वादीची सरतपासणी केली. मी उलट तपासणी घ्यायला सुरुवात केली. माझ्या सुदैवाने वादी एका मोठ्या कंपनीत अकाउंटंट म्हणून काम करत होते. मी त्यांना त्यांच्या व्यवसायाचे स्वरूप विचारले आणि सहज जोड प्रश्न विचारला की तुमच्या कंपनीवरील बिलांचे पैसे देताना तुम्ही ती रक्कम नक्की देणे आहे का वगैरे खात्री करूनच पैसे देता ना?
ते हो म्हणाले. मी पुढे त्यांना विचारले, तुम्ही प्रतिवादीला जास्तीची रक्कम दिली म्हणताय ना, ती थोडी थोडी दोन तीनदा अशी मिळून दिलीत आणि प्रत्येक वेळी त्याची पावती सुद्धा लिहून घेतली, हे बरोबर आहे ना? ते हो म्हणताच मी विचारले, अहो तुम्ही करत असलेल्या नोकरीचा विचार करता हे काही पटत नाही. एखाद्या वेळेस चूक होऊ शकेल, पण अशी चूक तीन तीन वेळा का झाली याचे काही कारण सांगता येईल का? यावर प्रतिवादी निरुद्ध निरुत्तर होताच मी विचारले, म्हणजे करारात ठरल्यापेक्षा जास्त रक्कम द्यायचे ठरले हे खरे ना? यावर प्रतिवादी निरुत्तर झाला. कोर्टाने काय घ्यायची ती नोंद घेतली. माधवरावही चष्म्यातून माझ्याकडे कौतुकपूर्ण नजर रोखून पाहत आहेत हे मला समजले होते. पुढे न्यायालयाने निकालात असे म्हटले की करारात नमूद केलेल्या रकमेपेक्षा जास्त रक्कम मोबदला म्हणून देण्याचे ठरले. करारातील या अटीचे नूतनीकरण झाले हे दिसून येत आहे. In this case put forth by the defendant, there is a germ about novation, about increase in the amount of consideration payable, असे निरीक्षण नोंदवले. मात्र आमच्या कैफियतीत आम्ही ती वाढीव रक्कम किती आणि आम्हाला आणखीन किती रक्कम येणे आहे याबाबत कोणताच स्पष्ट प्रतिदावा केलेला नाही. त्यामुळे जी वाढीव रक्कम वादीकडून दिली गेलेली आहे ती वादीला परत करण्याचे कारण नाही. मात्र करारानुसार प्रतिवादीने वादीचे लाभार्थ खरेदी खत लिहून द्यावे असा हुकूम करण्यात आला. माधवराव म्हणाले, अरे तू आणखीन दोन लाखांचा प्रतिदावा जरी केला असतास ना तर वादीला ती रक्कम सुद्धा तुझ्या पक्षकाराला द्यावी लागली असती, असं म्हणून माझ्या पाठीवरती हात ठेवत हसत हसत माधवराव आणि मी कोर्टाबाहेर गेलो.
आमच्या या eezeeBuzz चॅनेलला आपण भेट दिलीत, आमचा व्हिडिओ पाहिलात याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपला खूप आभारी आहे. तुम्हाला यातले व्हिडिओ आवडले तर आवर्जून लाईक करायला विसरू नका. तुमचं प्रोत्साहन हीच आमची ताकद आहे. तु तुमच्या संपर्कातील व्यक्तींना आणि ग्रुपवर हे व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका आणि मुख्य म्हणजे आमचं कॅ चॅनेल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. पुन्हा एकदा धन्यवाद, आभार.